अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणार पत्र उद्ध्वस्त वाकरे आता घरंदाजपणाच्या गोष्टी करतायत प्रामाणिक शिवसैनिकांना ज्यांनी कायम न नजर... शिवसैनिकांना ज्यांनी कायम नजर अंदाज केला उद्ध्वस्त वाकरे तुम्हाला घर या शब्दाचा अर्थ कधी समजलाच नाही म्हणून तुम्ही तुमच्या सख्या भावाला दूर लोटलं तुमच्या आत्मघातकी अंदाजानं तुम्ही स्वतःचं राजकारण स्वतःच्या हाताने संपवलंय आयुष्यभर तुम्ही मुंबई महानगरपालिकेतल्या टेंडरमधून स्वतःचं कोर्ट कल्याण कसं होईल ते पाहायचा आता तुम्हाला कल्याण आठवलं तुम्हाला जनतेचा कल समजला नाही आणि तुम्ही लोकांमध्ये कळ लावण्याचं काम केलं ला। उद्ध्वस्त वाकरेजी आज घरंदाजपणाच्या गोष्टी करतायत अहो आयुष्यभर प्रामाणिक शिवसैनिकांना ज्यांनी कायम नजर केलं त्यांनी घरंदाजपणाच्या गोष्टी न केलेल्याच बऱ्या उद्ध्वस्तजी तुम्हाला घर या शब्दाचा अर्थ कधी कळालाच नाही म्हणून तर तुम्ही तुमच्या सख्या भावाला बाहेर लोटलं तुम्ही राजसाहेबांना दूर लोटलत आणि त्यामुळेच आज तुम्हाला ही घर घर लागली आहे तुमचा जो आत्मघातकी अंदाज आहे ना तुम्ही स्वतःचं राजकारण स्वतःच्या हाताने संपवून घेतलं आणि आयुष्यभर तुम्ही मुंबई महापालिकेच्या मधून फक्त स्वतःच कोट कल्याण कसं होईल हेच बघितलं आणि आज तुम्हाला कल्याण आठवत आहे अहो तुम्हाला जनतेचा कलच कधी कळाला नाही आणि तुम्ही फक्त लोकांमध्ये कळ लावण्याचं काम केलं त्यामुळं तुम्ही कल्याणच्या नादाला अजिबात लागूच नका बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह